महत्त्वाची बातमी, राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात उद्या चार हजार रुपये जमा होणार आहेत. पीएम किसान सन्मान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे हे पैसे जमा होतील. पंतप्रधान मोदींच्या हस्ते उद्या वाशिममधील कार्यक्रमातून रक्कम वितरित करण्यात येईल.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजची अतिशय महत्त्वाची बातमी. गेल्या कित्येक दिवसांपासून पीएम किसान योजना, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आणि पीक विमा योजनेचे हप्ते मिळावेत याची आतुरतेने वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांना अखेर मोठा दिलासा मिळाला. राज्य सरकारने आता एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला असून डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून थेट शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. या निर्णयामुळे एकाच वेळी दोन योजनांचे पैसे म्हणजे पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. याचा अर्थ असा, सरकारने एकाच क्लिकवर दोन्ही योजनांचे पैसे एकत्र सोडले आहेत. शेतकऱ्यांना बँकेत जाण्याची, कागदपत्र सादर करण्याची किंवा अनेक ठिकाणी चकरा मारण्याची आता गरज राहिलेली नाही, कारण पैसा थेट त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. आता लक्ष द्या, कारण ही बातमी विशेषतः त्या शेतकऱ्यांसाठी आहे जे या चौदा जिल्ह्यांपैकी एखाद्या जिल्ह्यात राहतात. आज दुपारपासूनच या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. राज्य सरकारने आज अतिशय मोठा निर्णय घेतला असून डीबीटीचे बटन दाबण्यात आले आहे. त्यामुळे आता थेट तुमच्या खात्यात पीएम किसान आणि नमो शेतकरी या दोन्ही योजनांचे पैसे एकत्रित जमा होणार आहेत. बराच काळ वाट पाहिलेला पैसा आता थेट त्यांच्या हातात पोहोचणार आहे. तर आता पाहूया नेमकी किती रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता या अंतर्गत प्रत्येक पात्र शेतकऱ्याच्या बँक खात्यात दोन हजार रुपयांची रक्कम जमा होईल. यासोबतच नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता देखील मंजूर झाला असून त्याचे सुद्धा दोन हजार रुपये खात्यात जमा होणार आहेत. म्हणजेच या दोन्ही योजनांचे हप्ते एकत्र मिळून शेतकऱ्यांच्या खात्यात चार हजार रुपये जमा होणार आहेत. राज्य सरकारने आज दुपारपासूनच पैसे हस्तांतरित करण्याची प्रक्रिया सुरू केली असून लवकरच अनेक शेतकऱ्यांच्या मोबाईलवर बँकेकडून मेसेज येऊन ही आनंदाची बातमी भेटणार आहे. आता बुलढाणा, अमरावती, यवतमाळ, वाशिम आणि अकोला यासारख्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ थेट त्यांच्या खात्यात दिसणार आहे. म्हणून लक्षात ठेवा मित्रांनो, आज दुपारपासूनच राज्य सरकारकडून थेट दोन मोठ्या योजनांचे हप्ते तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. म्हणजेच पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता हे दोन्ही एकाच वेळेस तुमच्या बँक खात्यात येतील. आता इथं एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट लक्षात घेणं सुद्धा गरजेचं आहे. सरकारने स्पष्टपणे सांगितलं की ही आर्थिक मदत फक्त त्याच शेतकऱ्यांना भेटणार आहे ज्यांनी दोन आवश्यक कामं पूर्ण केली आहेत. जर ही दोन्ही कामं अपूर्ण असतील तर दुर्दैवाने तुम्हाला पीएम किसान आणि नमो शेतकरी या दोन्ही योजनांचा लाभ भेटणार नाही. नवीन शासन निर्णय म्हणजे जी आर जाहीर करण्यात आला आणि त्यानुसार ज्या शेतकऱ्यांनी या दोन अटी पूर्ण केलेल्या आहेत त्यांच्याच बँक खात्यात हप्ता जमा केला जाईल. जर तुमचं नाव योजनेत असलं तरी तुमची कागदपत्र किंवा आवश्यक प्रक्रिया अपूर्ण असतील तर तुम्हाला एकही रुपया भेटणार नाही. म्हणूनच मित्रांनो, अजिबात वेळ वाया घालवू नका. ताबडतोब तपासा की तुमचं काम पूर्ण आहे का.
सरकारकडून थेट सूचना देण्यात आल्या आहेत. अटी पूर्ण केल्याशिवाय कुणालाही रक्कम भेटणार नाही. त्यामुळे आजच आपल्या जवळच्या केंद्रात किंवा ऑनलाईन माध्यमातून आवश्यक ती कामं पूर्ण करून घ्या. आता येतो तो पुढचा प्रश्न, कोणत्या जिल्ह्यांमध्ये आणि तालुक्यांमध्ये आज पैसे जमा होतील? तर राज्य सरकारने आज चौदा निवडक जिल्हे आणि सोळा तालुक्यांसाठी डीबीटीचं बटन दाबलं. याचा अर्थ या भागातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आज दुपारनंतर पीएम किसान आणि नमो शेतकरी या दोन्ही योजनांचे पैसे थेट जमा होतील. हे ऐकून या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही खरोखरच मोठी आणि आनंदाची बातमी ठरली आहे. मात्र लक्षात ठेवा, जर तुम्ही या चौदा जिल्ह्यांपैकी कोणत्याही जिल्ह्यात राहत असाल आणि तरीही दोन आवश्यक कामं पूर्ण केलेली नसतील तर तुमच्यासाठी ही बातमी दुःखाची सुद्धा ठरू शकते. कारण शासनाच्या नवीन जी आर मध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आलं आहे की जोपर्यंत या दोन अटी पूर्ण होत नाहीत तोपर्यंत कोणत्याही शेतकऱ्याच्या खात्यात पैसे जमा होणार नाही. म्हणूनच मंडळी, सावध व्हा आणि वेळेआधी काम पूर्ण करा, म्हणजेच तुमच्याही खात्यात हप्ता वेळेवर जमा होईल. जर तुमचं नाव या यादीमध्ये आहे तर लगेचच सावध व्हा आणि तुमची दोन्ही कामं पूर्णपणे तपासा, कारण सरकारने पैसा सोडला आहे, पण हा पैसा फक्त त्या शेतकऱ्यांच्याच खात्यात जमा होईल ज्यांनी आवश्यक अटी पूर्ण केल्या आहेत. राज्य सरकारने स्पष्टपणे सांगितलं की फक्त ज्यांनी दोन अटी पूर्ण केल्या त्यांनाच नमो आणि पीएमचे हप्ते भेटतील, या दोन्ही योजनांचा लाभ भेटेल. पण जर तुम्ही ही दोन्ही कामं अपूर्ण ठेवलेली असतील तर अजिबात वेळ वाया घालवू नका. शासनाच्या नव्या जी आर मध्ये अतिशय कडक आणि स्पष्टपणे लिहिलेलं आहे, ज्यांच्या अटी पूर्ण नाहीत त्यांना एक रुपया सुद्धा भेटणार नाही. त्यामुळे आजच ती दोन्ही कामं पूर्ण करून घ्या, म्हणजे तुमचं नाव पुढच्या टप्प्यातील यादीमध्ये येईल. सध्या राज्य सरकारने पहिल्या टप्प्यात चौदा जिल्हे आणि सोळा तालुक्यांमध्ये पैसे जमा करायला सुरुवात केली. उर्वरित महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पुढील चार ते पाच दिवसात रक्कम जमा केली जाईल. म्हणजे जर तुम्ही कामं पूर्ण केली असतील तर आज तुमच्या मोबाईलवर रक्कम जमा झाली आहे असा मेसेज येईल, हे नक्की आहे. आता बघा मित्रांनो, जर अजूनही तुमची दोन कामं अपूर्ण असतील तर वेळ वाया न घालवता तुमच्या जवळच्या केंद्रात जा, सी एस सी केंद्रात जा, पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन ही कामं पूर्ण करून घ्या. आता येऊया मुख्य मुद्द्याकडे. कोणत्या चौदा जिल्ह्यांमध्ये आजपासून थेट पैसे जमा होण्यास सुरुवात झाली? सर्वात पहिलं नाव आहे बुलढाणा जिल्ह्याचं. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आजचा दिवस एकदम आनंदाचा ठरला, कारण इथल्या पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये पीएम किसान आणि नमो या दोन्ही योजनांचे पैसे एकत्रित जमा व्हायला सुरुवात झाली. म्हणजेच थेट चार हजार रुपयांचा आर्थिक दिलासा त्यांच्या खात्यापर्यंत पोहोचला आहे. त्यानंतर नंबर लागतो आपल्या विदर्भातल्या अमरावती जिल्ह्याचा. इथल्या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सुद्धा पैसे थेट जमा व्हायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आता अजिबात चिंता करायची गरज नाही. आता त्यानंतर जिल्हा आहे यवतमाळ जिल्हा. कापसाचा जिल्हा म्हणून प्रसिद्ध असलेला यवतमाळ जिल्हा. जर तुम्ही यवतमाळ जिल्ह्यात राहता किंवा तिथं शेती करता तर आजचा दिवस तुमच्यासाठी एकदम खास आहे, कारण आज दुपारपासूनच तुमच्या खात्यात थेट पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. यानंतर आहे वाशिम जिल्हा. सरकारने वाशिम जिल्ह्यासाठी देखील हप्ते वितरित करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे पात्र शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये दोन्ही योजनांचे पैसे थेट जमा होणार आहेत. आता पुढे नंबर लागतो तो आपल्या अकोला जिल्ह्याचा.
म्हणजेच पीएम किसान आणि नमो या दोन्ही योजनांचे हप्ते अकोला जिल्ह्यामध्ये थेट बँक अकाउंटमध्ये सरकवायला सुरुवात झालेली आहे. एकूण चार हजार रुपयांचा दिलासा अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भेटणार आहे. पण हो, लक्षात ठेवा मंडळी, सरकारने स्पष्ट अट घातलेली आहे. जर तुम्ही ती दोन कामं पूर्ण केलेली नसतील तर तुमच्या खात्यात एक रुपया सुद्धा पोहोचणार नाही. त्यामुळे उगाच थांबू नका, लगेच तुमच्या जवळच्या केंद्रात जा, पोस्ट ऑफिसात जा आणि ती कामं पूर्ण करून घ्या. शासनाच्या जी आर मध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे, अटी पूर्ण केल्याशिवाय कोणालाही पैसे दिले जाणार नाहीत. आता पुढे नंबर लागतो तो आपल्या नागपूर जिल्ह्याचा. महाराष्ट्राची उपराजधानी संत्र्याचा जिल्हा म्हणून प्रसिद्ध असलेला नागपूर जिल्हा. त्याच्यानंतर आहे विदर्भातला चंद्रपूर जिल्हा, खाणींचा जिल्हा म्हणून प्रसिद्ध असलेला चंद्रपूर जिल्हा. त्याच्यानंतर आहे विदर्भातला भंडारा, गोंदिया, गडचिरोली, वर्धा आणि इकडे आहे खानदेशातला नंदुरबार जिल्हा. आता बघा मंडळी, मी तुम्हाला हे चौदा जिल्हे सांगितले, पण तुमच्या मनात नक्कीच एक प्रश्न आला असेल, आपला जिल्हा या यादीमध्ये आहे का किंवा आपल्यासाठी आज हप्ता भेटणार आहे का? जर तुमच्याही मनात अशी शंका असेल तर तुम्ही अजिबात काळजी करायची नाही. जर तुम्हाला अजूनही खात्री नसेल की तुमच्या जिल्ह्याचं नाव यादीत आहे की नाही किंवा आज दुपारनंतर तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत की नाही, तर एकच सोपं काम करा, खाली कमेंटमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव लिहा. आम्ही त्या कमेंटला तात्काळ उत्तर देऊन लगेच तुम्हाला सांगू की तुमचा जिल्हा या चौदा जिल्ह्यांमध्ये समाविष्ट आहे की नाही, तुम्हाला पैसे भेटणार आहेत की नाही. लक्षात ठेवा, आजच्या टप्प्यात फक्त निवडक चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाच पैसे भेटतील. जर तुमचा जिल्हा या यादीमध्ये असेल तर खात्री ठेवा, गॅरंटी ठेवा, आज दुपारनंतर तुमच्या बँक खात्यात शंभर टक्के रक्कम सरकवण्यात येईल. त्यामुळे उगाच गोंधळ घालू नका, फक्त कमेंटमध्ये तुमचा जिल्हा लिहा आणि आम्ही तुम्हाला नेमकी माहिती देऊ. आता बघूया ती दोन अत्यंत महत्त्वाची कामं जी केल्याशिवाय तुम्हाला या योजनेचा एक रुपया सुद्धा भेटणार नाही. पहिलं अत्यंत महत्त्वाचं काम म्हणजे तुमच्याजवळ फार्मर I D असलं पाहिजे. ज्या शेतकऱ्यांची फार्मर I D तयार नाही त्यांच्यासाठी अतिशय दुःखद बातमी आहे, कारण शासनाने एकदम गॅरंटीने सांगितलं आहे की फार्मर I D शिवाय कोणत्याही शेतकऱ्याच्या खात्यात पैसा सरकवण्यात येणार नाही. त्यामुळे जर तुम्ही अजून फार्मर I D काढला नसेल तर बिलकुल वेळ वाया घालू नका, लगेच तुमच्या जवळच्या सेवा केंद्रात किंवा पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन फार्मर I D ready करून घ्या. एकदा फार्मर I D तयार झाली की सरकारकडून पैसा सोडल्यावर चोवीस तासाच्या आत तो थेट तुमच्या बँक खात्यात जमा होईल. दुसरं अतिशय महत्त्वाचं काम म्हणजे ई के वाय सी पूर्ण करणे. अनेक शेतकऱ्यांची ई के वाय सी अजून सुद्धा बाकी आहे आणि त्यामुळे त्यांचा हप्ता अडकलेला आहे. जर तुम्ही ई के वाय सी पूर्ण केलेली नसेल तर ती आजच पूर्ण करा, कारण एकदा ई के वाय सी झाली की तुमच्या खात्यात पैसे कसलाही विलंब न होता जमा होतील. म्हणून मंडळी, ही दोन्ही कामं तात्काळ पूर्ण करा आणि कमेंटमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव लिहा, ज्यामुळे आम्ही तुम्हाला सांगू शकू की तुमचा हप्ता कधी जमा होईल. आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे तुम्ही या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका, कारण आम्ही तुम्हाला रोज शेतकऱ्यांसाठीच्या ताज्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स देत असतो. चला तर मंडळी, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.